उघडलं तिकडं, उघडत का नाही?
हो, मग त्याच्याकरता पुढं लावली नाही मी, तिकडून उघडल ना मग. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आणि आपण पोचलेलो आहोत गंगेवरती कपालेश्वर महादेव मंदिराजवळ. खांदवे सभागृह आहे आणि तिकडे मध्ये आहे शौनक आश्रम. तर शौनक आश्रमाला एक वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे आणि तिकडे आपण आलेलो आहोत. सकाळी आपण 10 वाजता निघालो होतो, 11 वाजता आपण पोचलेलो आहोत. मस्तपैकी गाडी पार्क केली आहे. थोडं पार्किंगचा इश्यू असतो या जागेमध्ये. सकाळी सकाळी दशक्रिया विधी आणि वर्षश्राद्धामुळे बऱ्यापैकी गर्दी असते, त्या तुलनेत आज गर्दी काहीच नाही आहे. तर आपण 1 तासाचा प्रवास केला. 13,500 किलोमीटर चाललेली Kia Seltos आहे, एकदम ब्रँड न्यू आणि एकदम फाईन काम आहे आपलं. उत्पन्न कमी असेल पण आदल्या दिवशी 2 दिवस आधी आपल्याला बुकिंग असते. फोन येतो पार्टीचा की आपल्याला अमुक ठिकाणी जायचं आहे. आता हे वर्ष आवरलं की गाडी परत चांदवडला जाणार आहे आणि कदाचित दुपारनंतर पुन्हा आपण येणार आहोत नाशिकला. तर बघा आपली VIP treatment आहे, मस्तपैकी बिसलरी बॉटल असते ड्रायव्हरला. आणि थोड्या वेळाने आता फोन येईल. आता प्रवचन चालू आहे, आपण प्रवचन पण ऐकायला जाऊ शकतो, पण आता हे प्रवचन मी तुम्हाला दिलं नाही तर आपल्या चॅनलवरती अपलोड काय करायचं. तर थोड्या वेळाने आपण प्रवचन ऐकायला जाऊया आणि प्रवचन झालं की जेवण करायचं. जेवण झालं की 1:30-2 वाजता आपण इकडनं निघू. पाहुणे आता येताच आहेत, हे बघा. वर्षश्राद्ध थोडंसं उशीर असतं आणि मग पाहुण्यांची रेलचेल चालू असते. तर अशा पद्धतीने नाशिकला पंचवटीमध्ये आहोत. एक जुना वाडा दाखवू का तुम्हाला? ते बघा, पडके अवस्थेतील हा जुना वाडा आहे, लाकडी बांधकामाचा. थोड्या वेळ गाडीमध्ये आपण FM ऐकू किंवा मग गाणे ऐकत बसू, ब्लूटूथ कनेक्ट करू. ह्याच गाडीमध्ये मी जेव्हा निफाड तालुक्याला गेलो होतो, जवळपास 23/5/2025, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे, हां 23/5/2025 आणि मग 28/5/2025ला मी गेलो होतो खाटूश्याम दर्शनाला. याच गाडीमध्ये पहिल्यांदा मी कन्हैया मित्तलांचे भजन ऐकले होते. या गाडीला ब्लूटूथ कनेक्ट केलं आणि एक लग्नाला गेलो होतो. 2-2.5 घंटे काहीच काम नव्हतं आणि मस्तपैकी मग ते भजन कीर्तन ऐकलं आणि आपल्याला एक साक्षात्कार झाला की आपल्याला खाटूश्यामला जायला पाहिजे. तर आपण एक चक्कर खाटूश्याम बाबाच्या दर्शनाला जाऊन आलेलो आहोत आणि एकदम पॉझिटिव्ह असा आपल्याला त्याचा रिझल्ट मिळालेला आहे. तर आपण लवकरात लवकर पुन्हा एकदा खाटूश्याम दर्शनाला जाऊया. तर चला, आज दिवसभर काय काय घडतंय ते आपण बघू.
गोरेराम मंदिर पंचवटी.
तर चला मित्रांनो, तुम्हाला थोडंसं पंचवटी फिरवतो आता. मी नेहमी नेहमी इकडे येत असतो, दर्शन घेत असतो. तर हे आहे गोरे राम मंदिर आणि गोरा हनुमान पण ह्या ठिकाणीच आहे. खूप पुरातन मंदिर आहे आणि सर्व मंदिर लाकडी बांधकाम आहे. याचा एक डिटेल व्हिडिओ आपण निवांत बनवू. तिथे जे कोणी विश्वास असेल त्यांची परवानगी घेऊ आणि छान एक व्हिडिओ बनवू. तर आज मंदिरामध्ये तेवढीची काही गर्दी नाही आहे, आपलं एकदम मनोभावे दर्शन झालं. आता जाऊया आपण कपालेश्वर महादेवांच्या दर्शनाला किंवा गंगेवर जाऊया.
पाण्याचा विसर्ग थोडा कमी केलेला आहे. परवा आपण आलो होतो तेव्हा खूप जास्त पाणी होतं, मारुतीच्या कमरेपर्यंत होतं, जवळपास कमरेच्या थोडंसं खाली. आणि गर्दी बघू शकता तुम्ही भाविकांची. असं रोज रोज फिरायला भेटतं आपल्याला, असा आपला व्यवसाय आहे. या इकडे वरतून पोरं उड्या मारतात पाण्यामध्ये, तेव्हा पाणी जास्त होतं ना. आता 12 वाजले, जाऊया आपण आता गाडीकडे किंवा कार्यक्रमस्थळी. भोजनाची व्यवस्था झालेली असेल, भोजन करून घेऊ आपण. हां,
तर मित्रांनो, रामकुंड परिसरात आपण फिरतो आहे आणि तुम्ही बघू शकता खूप जास्त पाणी सोडलेलं आहे गंगा गोदावरी नदीला आणि त्यामुळे सगळी जबाबदारी, सगळी गर्दी इकडे वरच्या भागावर आलेली आहे. तर साफसफाई पण जोरात चालू आहे आणि इकडे पोलिसांची पण कारवाई चालू आहे. ह्या टेम्पोमध्ये सगळ्या स्कूटी जमा झालेल्या आहेत, टू व्हीलर्स, आणि मग मंडळी ती सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहे. जाऊयात आपण आता कपालेश्वर महादेवांचं दर्शन घेऊया. इकडे खूप जास्त गर्दी आहे, खालूनच त्याचा अंदाज येतो. खूप सारे पर्यटक येत असतात नाशिकला आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर खूप जास्त राज्यातून मंडळी येतात आणि इकडे खूप गर्दी असते. त्यात आज जरा दशक्रियाविधी कमी दिसत आहे, कारण खांदवे सभागृहाला गर्दी नव्हती आणि त्याच्या शेजारी पण ऑफिस रिकामं रिकामं होतं. शौनक आश्रम इथेच एक वर्ष श्राद्ध आपल्याला बघायला मिळालं, नाहीतर मग अजून 100-200 पाहुणे वाढले असते आणि ती गर्दी एकाच ठिकाणी जमा होते. दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर आहे, तिकडे आपण दर्शन घेतलं. आणि हे आहे कपालेश्वर महादेव मंदिर, अतिप्राचीन आहे, जागृत देवस्थान आहे. माझ्याबरोबर तुम्ही पण दर्शन घ्या.
तर मित्रांनो, मी दर्शन घेतलं आणि 5 प्रदक्षिणा पूर्ण केल्या. मध्ये मोबाईल अलाउड नव्हता, तरी मी आता प्रयत्न करतो तुम्हाला कपालेश्वर महादेवांच्या पिंडीचं दर्शन होईल अशी मी व्यवस्था करतो, कारण मला एक जागा दिसली आहे आणि तिकडनं आपण थोडंसं चोरून शूट घेऊ शकतो, जेणेकरून तुम्हालासुद्धा कपालेश्वर महादेवांचं घर बसल्या दर्शन होईल. तुम्ही नक्की एकदा इकडे या. थोडंसं दूध वगैरे अर्पण केलं तर मनात शांती मिळते आणि आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छाही पूर्ण होतात. बघू शकता तुम्ही इकडे CCTV चालू आहे, स्क्रीन लावलेली आहे भक्तांसाठी आणि या स्क्रीनमध्ये पुजारी साफसफाई करतायत आणि आलेल्या भक्तांना दर्शन पण देत आहेत. तर तुम्ही पण नाशिक जिल्ह्यात राहत असाल तर नक्की एकदा कपालेश्वर महादेवांचं दर्शन घ्या आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. इकडे किती सुंदर लिहिलं बघा, असभ्य व अशोभनीय उत्तेजक व अंगप्रदर्शन करणारे वस्त्रधारण करणारे तसेच half pant, Bermuda, night pant, night dress धारण करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. तर आपण सुद्धा हे नियम पाळले पाहिजे. इकडे आहे महादेवांना जे दूध अर्पण होतं ते पिंडीवरनं बरोबर इकडे मुखामध्ये येतं.
इकडे आहे आपलं शौनक आश्रम, इकडे आहे कपालेश्वर मंदिर. जेवण करायचं आपल्याला, जेवण. मंदिरात येण्याचे 3 मार्ग आहेत. एक समोरचा मार्ग आहे, एक हा आहे आणि जे आपण पुढून पायऱ्या चढून आलो तो एक मार्ग आहे. तर झालं आहे आपलं दर्शन कपालेश्वर महादेव, गोराराम आणि गंगेवर आपण फेरफटका मारला. आता जेवणाची परिस्थिती बघितली, जेवण काय चालू नाही आहे. तुम्हीच मला मदत करा पौर्णिमेची, दादा काही मदत कर. तिकडे समोर आहे गाडी आपली, तर गाडीत बसलो तर गरम होईल, त्यापेक्षा कार्यक्रमस्थळी जाऊन बसणं योग्य. तर मित्रांनो, ज्या खाड्यांच्या इकडे कार्यक्रमाला आपण आलो आहे तिकडे आला आहे माझा लहाना भाचा इंजिनियर ऋषिकेश आणि मम्मीला आणलं ना सोबत. ओके, चला मम्मीला पण भेटू. कामात काम आपला भाचा पण आपल्याला भेटला नाशिकला. आनंद आला का तुला? तेव्हा त्याला किती आनंद झाला. दादा कुठे?
बाहेर गेला साईडवर.
आता भाऊ आमचा मोठा भाचा गेलाय बाहेर. त्याची मम्मी मला दिसली मागाशी आणि आम्ही दोघं सेम कार्यक्रमाला आलोय. ते खर्च करून आलेत आणि मी कार्यक्रमाला येऊन पैसे कमवणार. इकडे बाय. 1:05 आणि मस्तपैकी खाटू बाबाचं भजन ऐकतो मी आणि ऋषी दादा. ऋषी दादा, जेवण केलं का रे?
येस.
चांगलं होतं का? आवडलं?
एकदम.
तर मित्रांनो, मामा भाच्याचं झालेलं आहे जेवण आणि हा सुवर्ण क्षण आहे की मामा आणि भाचा एकाच कार्यक्रमाला एकाच टेबलवरती जेवायला बसलेला आहे. तर कधी हसायला हरकत नाही. आता बसलोय Kia Seltos, मस्त खाटूश्याम बाबाचे गाणे ऐकू. आणि जवळपास 1 वाजलाय, माझा अंदाज 2 वाजता पाहुणे बाहेर येतील, कारण आत्ता पुरुष मंडळींचं जेवण झालंय, महिला मंडळींचं बाकी आहे. त्यानंतर टॉवेल टोपी आणि भेटणं म्हणजे आपल्याला 3-3:30 होतील घरी, हरकत नाही. तोपर्यंत आपण मस्त की गाणे ऐकूयात. ऋषी दादा आणि दीदी गेले राणेनगरला. पुन्हा आपण बसूया आता गाडीमध्ये. फिरण्याचा काही मूड नाही आहे. देवकृपेने आज पाऊस उघडलेला आहे, त्याच्यामुळं नाही तर आपल्याला गाडीत बसावं लागलं असतं.
आपल्या अंदाजाप्रमाणे आपण चांदवडकरता निघालो होतो, पण 10वा मैल ओझर या ठिकाणी खूप जास्त ट्राफिक आहे आणि आपला इकडे अर्धा तास आता वाया जाणार आहे, कारण गडबड करायला काहीच जागा नाही आहे. सर्व्हिस रोड पण पॅक आहे आणि मुंबई आग्रा महामार्गसुद्धा जाम आहे. तर आता वाट बघण्यापलीकडे काही नाही आहे आणि हे सुरक्षा रक्षक ट्राफिक मोकळे करण्याचा खूप प्रयत्न करतायत आणि लवकरच ते यशस्वी होतील. फायनली आपण आता चांदवडला पोचलो आहोत. 4 वाजून 10 मिनटं झाले आणि इकडे पण काही ना काही कजा चालू असतो. आता ही एक लेन बंद आहे, कारण काहीतरी गाडीचा फास्टॅगचा प्रॉब्लेम आहे.
एका गाडीसाठी एक लेन.
आपण पोचलो आहे आता चांदवडला. Kia Seltos लावली आणि मग इनोव्हा क्रिस्टा घेतली.
काय खोलायचं?
इनोव्हा क्रिस्टाचा फोन आला होता की ती हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आलेली आहे आणि तुम्ही तात्काळ येऊन ती बसवून घ्या. आपल्याला पाना दिला जातो, जुन्या प्लेट्स आपणच खोलायच्या आणि जुन्या प्लेट त्यांना जमा करायच्या. याला मी त्यांना विरोध केला, मी जुन्या प्लेटा देणार नाही.
हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लागलेली आहे. त्यांचा फोन आला होता, तुमच्या नंबर प्लेट्स आल्यात आणि तुम्ही त्या बसवा. जवळपास 1250 रुपये खर्च आला आहे असा माझा अंदाज आहे. आपण गाडी मालकाला विचारू. झालं आता सगळं PUC आहे, इन्शुरन्स आहे, टकाटक आहे गाडी.
या आहेत जुन्या नंबर प्लेट्स आणि ह्या जर जमा केल्या आणि त्याचा काही गैरवापर झाला तर उगाच आता आपण गाडी चालवतो, काही गैरवापर झाल्यानंतर आपल्याला त्याचा त्रास होणार आहे. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही मला रायटिंगमध्ये लिहून द्या किंवा तुमचा शिक्का मारून द्या की आमच्याकडे प्लेट जमा झाल्या, जबाबदारी आमची. त्यांनी मला हा ढीग दाखवला.
ना. तुला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा फ्रॉम घुले पाटील.
मित्रांनो, हाच माझा गुरु आहे आणि हा मला गुरुस्थानी ठेवलेला आहे. याच्यामुळं मला तहसील कळलं, कॉलेज कळालं, माझ्या मुलीचं ॲडमिशन झालं.
नाही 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 नाही, हे उपकार नाही म्हणता येणार याला.
धन्यवाद, धन्यवाद.
याला नाही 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 नाही, नको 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 नको.
हे गुरुचे चरण पाहून घ्या, चरण स्पर्श करू आपण गुरुला. गुरु
याला बर का, याला रघुनाथ राणे म्हणतात.
नाशिकला जाऊन आलो, दुकानावर बसलोय आणि साक्षात गुरुचं दर्शन झालंय. तुझ्यासारखे 10-20 गुरु जर भेटले ना मला, माझ्या आयुष्याचं कल्याण होईल.
प्रकाश भाऊ गुंजाळांसारखा माणूस भेटणं म्हणजे स्वर्ग गारव्यासारखा आहे.
कॉफी पितो का?
नाही पिलो.
बस कुठं पिला?
मामाने पाजली सोनवणे चंदू.
असं आहे पोरांनो, मित्रांनो, ही अशी गंमत आहे. गुरुपौर्णिमेच्या आम्ही एकमेकांना शुभेच्छा देतोय, कारण आम्हाला आयुष्यात कोणी गुरु भेटलाच नाही, त्याच्यामुळे आमची फरफट झाली. <laughs> रात्रीचे वाजले आहेत 8 आणि आपण अगरबत्ती दुकानावरून आलो आहोत घरी. आणि दादा काय बघतोय?
दीदी कशी भाकर बनवते तिथे.
दीदी भाकरी बनवायला लागली.
मग.
या ही आमची पूर्वा दीदी आहे आणि या भाकरी तू बनवल्या?
हो, सगळ्या. आणि इथे भाजी पण मीच बनवली.
खरं?
ये.
अरे वा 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 वा. आमच्या घरी एक सुगरण तयार होते आता. मेथीची भाजी बनवली आहे मस्त.
नाही, कांदा पात.
कांदा पात आहे का? हिरवी दिसली, मला वाटलं मेथी आहे. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. आज आपली भेट जरा कमी झाली, कारण सकाळी 7 वाजता प्रतीक गेला होता शाळेत आणि 10 वाजता मी गेलो होतो नाशिकला. त्यानंतर मी आलो, गाडी लावली आणि अगरबत्ती दुकानावर गेलो. तर चला मस्त आता थोड्या वेळाने आपण 8:15ला जेवण करू. मी हातपाय धुतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय. आणि इकडे चालू आहे उद्याची तयारी.
नाही, आता आता हिरवी भाजी, तसं उद्या लगेचच हिरवी भाजी नाही चालणार, पण आलेली आहे तर मग निवडून ठेवू व्यवस्थित.
मेथी. बरं. चालेल, ठीक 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 ठीक. Okay, bye bye, good night. मित्रांनो, आपल्याला नाही, व्हिडिओचा एंड झालेला आहे आता, कारण आता जेवण करणार आपण आणि फिरायला जाणार आणि झोपून घेणार. उद्या परत नाशिक आहे, परवा परत नाशिक आहे. फिल्म स्टारसारखी बुकिंग आहे आपल्याकडे दररोज, देवाची कृपा.